shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि आज हनुमान जयंती आलेली आहे. तसेच आज चैत्र पौर्णिमा देखील आहे. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्री साजरी करत असतो. सोबतच चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये येणारे सगळे सण हे खूप महत्त्वाचे असतात, यामुळे ही चैत्र पौर्णिमा खूप महत्त्वाची असते. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी रात्री नऊ वाजल्यानंतरनं तीन वाजेपर्यंत माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत उतरत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी इडापिडा, नकारात्मकता, दरिद्री, गरिबी ही घराबाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची, संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घराचं गोकुळ होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण या दोनही तिथींना आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल, त्याचबरोबर घरामध्ये काही इडापिडा असेल, अलक्ष्मी असेल, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच प्रवेश करणार नाही आणि आपल्या घराची कधीच प्रगती होणार नाही. म्हणून मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. आज एक हनुमान जयंती आहे, तर जो उपाय सांगणार आहे तो वर्षातून एकदाच करता येतो आणि दुसरा उपाय जो सांगणार आहे तर तो तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला करू शकता. दोन्हीही उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचे आहेत, कारण हे उतारे आहेत आणि उतारे हे नेहमी संध्याकाळीच केले जातात. सकाळी दिवस हा चढत जातो, यामुळे उतारे हे शक्यतो सकाळी कधीच केले जात नाही, संध्याकाळीच केले जातात.
आता पहिला उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे ना, हा उपाय आपल्या घरातली नकारात्मकता, घरातील इडापिडा, दरिद्री, गरिबी ही निघून जाण्यासाठी, आपल्या घराची, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये पैसा हा स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, सोबतच घरात काही मतभेद असेल, सततची भांडणं असेल, आजारपण असेल तर हे निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. तर उपाय तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. सोबतच तुम्हाला लागणार आहे थोडंसं खडे मीठ. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काळे तीळसुद्धा असतात, तर थोडेसे काळे तीळ तुम्हाला हातात घ्यायचे आहे. पांढरे तीळ घ्यायचे नाही, काळेच तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला दोन लवंग घ्यायचे आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला दोन हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहे. अशा या पाच वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. या पाचपैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही, तीन असेल, चार असेल किंवा एक जरी असली तरीही चालेल. या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. ह्या ज्या वस्तू आहे ना, या सगळ्या नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, घरातली अलक्ष्मी दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. बघा, आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगितलं जातं की लवंगा या घरातली नकारात्मकता दूर करत असते. मीठ सुद्धा अगदी तेच काम करत असतं. आणि म्हणूनच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या हातात घ्यायच्या आहे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये घेतल्या ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपल्या हातातून या वस्तू खाली पडणार नाही. आता यानंतर ना काय करायचं, ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. आता हा उतारा घरातली जी व्यक्ती करत असेल त्या व्यक्तीने हा उतारा करायला सुरुवात केल्यानंतर कोणाशीही बोलायचं नाही, फक्त मनामध्ये जय राम श्रीराम जय जय राम एवढंच म्हणायचं आहे. आणि हा उतारा आपल्या घरातल्या प्रत्येक लहान मुलांवरून, घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून, चिडचिड करणारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून हा उतारा आपल्याला करून घ्यायचा आहे. अर्थात घरातल्या संपूर्ण कुटुंबावरून हा उतारा करायचा आहे. कारण बघा, दोष हे जे असतात ना हे आपल्या घरातल्या लहान मुलांनाच नाही तर मोठ्या व्यक्तींना सुद्धा लागत असतात. एखाद्याची प्रगती होत असेल ना तर त्या व्यक्तीला सुद्धा दोष लागतात, त्याचबरोबर आपल्या घराला सुद्धा दोष लागत असतात. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक भिंतींना टच करायच्या आहेत, कोपऱ्यांना टच करायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा तुम्हाला वरपासून त्या खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे.
आता घराच्या बाहेर गेल्यानंतर ना तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकायच्या आहे. या वस्तू तुम्ही तिकडे फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि तुमच्या देवघरामधल्या स्वामींचं तुम्हाला दर्शन करायचं आहे. जेव्हा आपण हा उतारा करताना फेकतो आणि पुन्हा मागे फिरून पाहतो, पुन्हा तिथली नकारात्मकता आपल्यासोबत घरात येत असते असं म्हटलं जातं. म्हणून हा एक उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातल्या मुलांना काही दोष लागलेले असेल, काही नजरदोष लागलेले असेल तर ते निघून जातात. घरात एखाद्या व्यक्ती असेल, ती आजारी असेल, तिलाही कधी कधी दोष लागत असतात, त्यामुळे सुद्धा व्यक्ती आजारी पडत असतील तर ते दोषसुद्धा निघून जातात. आपल्या घराची प्रगती होते, घरात लक्ष्मी नांदत असते, घरातली इडापिडा निघून जाते. यामुळे हा एक उपाय प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला करायचा आहे. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तो फक्त तुम्ही हनुमान जयंतीला करू शकता. वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा. हा नारळ हळदी कुंकू लावायचं. नारळ हा देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये जर श्रीराम प्रभूंची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या घरात हनुमानांचा फोटो असेल तर त्यासमोर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर ना काय करायचं, दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे. मनोमन तुमची एखादी इच्छा असेल तर ती व्यक्त करायची. तो नारळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आणि स्वतःवरूनच हा उतारा करायचा आहे. उभं राहायचं आहे, खाली बसून करायचं नाही, उभं राहायचं देवघरासमोर, नारळ उजव्या हातात घ्यायचा आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला स्वतःच्या डोक्यापासून ते खालपर्यंत तुम्हाला असं स्वतःवरून तो नारळ सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. नारळ फिरवला की खाली ठेवायचा नाही, डायरेक्ट नारळ घ्यायचा आणि तुमच्याजवळ जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल, मारुती रायाचं मंदिर असेल तिथे जाऊन हा नारळ त्यांच्या चरणी अर्पण करून यायचा आहे, फोडायचा नाही. यानंतर तिथे मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. hanumanchalisa ही वाचल्याने, ऐकल्याने बघा आपल्या मागे असणारी इडापिडा, संकट ही संपूर्णपणे नष्ट होतात. जर आपल्याला कुणाची नजर लागलेली असेल, आपलं कोणतंही काम होत नसेल, कोणत्याही क्षेत्रात आपल्याला प्रगती मिळत नसेल, आपल्या इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी हनुमान जयंतीला आवर्जून करायचा आहे. दोनही उपाय खूप प्रभावी आहे, यामुळे तुम्ही आवर्जून करा. आता हा नारळ जेव्हा तुम्ही मंदिरात ठेवायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आणि हा उपाय जो मी तुम्हाला सांगितला दुसरावाला नारळाचा, तो उपाय तुम्ही स्वतःसाठीच करायचा आहे, दुसऱ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. दुसऱ्यांसाठी तुम्ही हा उपाय केला तर त्याचा कोणतंच फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. सुतक असेल, विटाळ असेल तर हा उपाय करू नका. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.